नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्या फुलांची लागवड केली पाहिजे किंवा आता बरेच शेतकरी फोन करून विचारतात का झेंडूची लागवड करावी का किंवा शेवंती लागवड केली पाहिजे का, किंवा आता <clears throat> झेंडूची लागवड किती प्रमाणामध्ये, बिजली लागवड करावी का, काही शेतकऱ्यांना बिगर हंगामी शेवंतीची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना ॲस्टरची लागवड करायची. पण मागची परिस्थिती पाहता म्हणजे दोन हजार तेवीस मधले मागची जून पासून परिस्थिती पाहता फुलांचे बाजार पूर्ण डाऊन झाले होते, कोलॅप्स झाले होते. त्यामुळे शेतकरी शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये फुलशेती करावी का, किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा करणार की बाबा कोणकोणत्या फुलांची लागवड केली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तर तुम्ही आता दर पाहिले, म्हणजे तुमचा शेवंती असेल, ऍस्टर असेल, झेंडू असेल, गुलाब असेल किंवा अदर कापरी असेल, म्हणजे जे आता चालू मध्ये फुलं काही शेतकऱ्यांची चालू आहेत का तोडे, आणि जर तुम्ही आता मार्केटमध्ये चालू दर पाहिले तर चालू मार्केटमध्ये दर आता पाहिले तर ऐंशी रुपये शंभर रुपयाच्या घरात प्रति किलो दर येतात आता. म्हणजे झेंडूचे, ॲस्टरचे, शेवंतीचे शंभर प्लस आता बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहेत. आता हा महाराष्ट्र महिना चालू आहे आणि मी मागच्या तीन तारखेला म्हणजे तीन डिसेंबरला सांगितलं होतं की बाबा दहा डिसेंबर नंतर फुलांच्या बाजारभावामध्ये सुधारणा होतील, आणि तसंच झालं शेतकरी मित्रांनो. अकरा डिसेंबर पासून फुलांचे बाजारभाव हे वाढायला चालू झालेत आणि आज अठरा तारीख आहे, आज आज सुद्धा फुलांचे बाजारभाव हे चांगले राहिलेत. मग काय आले की शेतकऱ्यांचं बऱ्याच वेळा असं होतं की मार्केट वाढल्यानंतर शेतकरी त्या पिकाची लागवड करत असतो. आता मी मध्ये एक व्हिडिओ बनवला होता की बाबा झेंडू लागवड कधी करावी. काही शेतकऱ्यांनी बाराही महिने, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे शेतकरी बाराही महिने झेंडूची लागवड करतात त्यांना हमखास झेंडूची शेती परवडते. बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, सीझनेबल लागवड केली झेंडूची आणि त्यांना गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये, दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये अजिबात बाजारभाव सापडले नाहीत आणि पूर्ण शेतकरी कोलॅप्स झाले. आणि परत शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबरला झेंडू फेकून दिला त्या शेतकऱ्यांनी परत सुद्धा झेंडूची लागवड केली आणि चालू मध्ये जर झेंडूचे तुम्ही दर पाहिले आता ऐंशी रुपयापासून एकशे वीस रुपये प्रति किलो पर्यंत आज आज चालू मध्ये कलकत्ता झेंडू असेल, पिवळा झेंडू असेल किंवा लाल झेंडू असेल याचे दर आता चालू मध्ये तुम्हाला पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, काय होतं की कोणत्याही पिकामध्ये संयम महत्वाचा आहे, सातत्य महत्वाचं आहे. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडून चुका काय होतात, एकदा एक पीक फेल गेलं की परत त्याची लागवड करत नाही. म्हणजे काय होतं की <clears throat> एकदा झेंडूचा एक लॉट फेल गेला की परत झेंडूची लागवड करत नाही. पण काय होतं की मंदीमध्ये म्हणजे ज्यावेळेस मंदी असेल त्यावेळेस तुम्ही जर कोणत्याही पिकाची लागवड केली तर तुम्हाला हमखास परत पंधरा वीस दिवसामध्ये बाजारभाव वाढत असतात. म्हणजे मार्केटचा एक फंड आहे की बाबा मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर मार्केट ठरत असतं. कोणतं मार्केट म्हणजे तुमचं तरकारीचं मार्केट असेल किंवा तुमचं फुलांचं मार्केट असेल, मागणी आणि पुरवठ्यावर शेवटी मार्केटचे रेट ठरत असतात. बरेचसे शेतकरी फोन करून विचारतायत की आम्हाला झेंडूची लागवड करायची, आम्हाला ऍस्टरची लागवड करायची, आम्हाला शेवंतीची लागवड करायची, पण लागवड करू का नको? आता चालू मध्ये लागवडी किती आहेत? बरेचसे शेतकरी खाली कॉमेंट्स करतायत की बाबा झेंडूची लागवड करू नका, झेंडूला पुढे भविष्यात दर राहणार नाहीत. पण शेतकरी मित्रांनो, मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा जेवढ्या लागवडी पावसाळ्यामध्ये असतात तेवढ्या दिवाळीनंतर लागवडी कमी असतात. आणि तुम्ही चालू मध्ये सिच्युएशन पाहिली तर दुष्काळी जे जिल्हे आहेत बरेचसे जिल्ह्यामध्ये दुष्काळाची सावट आहे. आता काही ठिकाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी उपलब्ध नाही, काही ठिकाणी पाणी पण त्या ठिकाणी क्रॉपिंग जो पॅटर्न आहे हा क्रॉपिंग पॅटर्न ऊसाचा असेल, बाकी तरकारी बेल्टचा, तिथं ऊस शेती केली मोठ्या प्रमाणात केली जाते, काही ठिकाणी तरकारी पिकं केली जातात. त्यामुळं फुलशेतीचा जो भाग आहे त्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी कमी, काही भागामधले शेतकऱ्यांनी आता झेंडूची लागवड केलेली, काही शेतकऱ्यांना अजून झेंडूची लागवड करायची. पण शेतकरी मित्रांनो, मी माग मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की झेंडूचे बाजारभाव आता चालू मध्ये सिच्युएशन ऐंशी ते एकशे वीस ची, पण जे पुढचे बाजारभाव आहे ते चाळीस पन्नास रुपये बाजारभाव हा तुम्हाला कंटिन्यू बाजारभाव आहे आपण म्हणतो, तर बाजारभाव हा चाळीस पन्नास रुपये पुढे कंटिन्यू राहू शकतो.
जो राहणार आहे.
मी असं म्हणत नाही की बाजारभाव ऐंशी रुपये राहतील किंवा शंभर रुपये झेंडूचे बाजारभाव राहतील, पण झेंडूचे बाजारभाव काय होतं स्टेबल राहणार आहेत. झेंडूचं चालू मध्ये बाजारभाव पडले तर ऐंशी ते एकशे वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बरेच शेतकरी काय म्हणतील बाबा झेंडूचे बाजारभाव आता वाढले नाही, बरेच शेतकरी आता झेंडू लावायला चालू करतील. आता बरेच शेतकऱ्यांना अजून झेंडूची लागवड करायची, पण शेतकरी मित्रांनो जे झेंडूचे बाजारभाव आहेत, बरेच शेतकरी म्हणतात की बाबा फेब्रुवारीमध्ये झेंडूचे बाजारभाव कसे राहतील किंवा मार्चमध्ये कसे राहतील. पण शेतकरी मित्रांनो झेंडूचे बाजारभाव पुढे चाळीस पन्नास रुपये दरम्यान झेंडूचे बाजारभाव कंटिन्यू राहतील. आता मी मागे सर्व सांगितलं होतं की व्हॅलेंटाईन पर्यंत बाजारभावामध्ये तेजी राहणार आणि चालू मध्ये जर मार्च महिन्यात तर बाजारभाव पडणारच नाही. म्हणजे बरोबर अजून अजून एक तीन आठवडे म्हणजे पंचवीस ते तीस दिवस पुढे बाजारभाव पडणार नाहीत, कारण का आता चालू मध्ये मार्च चालू आहे आणि लग्न सराई चालू आहे. त्यामुळं झेंडूचे बाजारभाव, दुसरी गोष्ट मार्केटमध्ये झेंडूचे बाजारभाव का पडणार नाही तुम्हाला कारण सांगतो. आता ज्या पौर्णिमा व्हाईट आहे, कारण का मध्ये जे बाजारभाव होते हे बाजारभाव पूर्ण डाऊन होते, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी पौर्णिमा व्हाईटची म्हणजे पौर्णिमा जी शेवंती येते डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरला मार्केटमध्ये आता पौर्णिमा शेवंती आली, तुमचं सेंट व्हाईटचं बाकीचे जे शेवंत आहे त्याचे बाजारभाव पडतात आणि फक्त पौर्णिमाला मार्केट चांगलं असतं. पण ह्या वर्षी काय झालं, मागच्या वर्षी पौर्णिमा व्हाईटला बाजारभाव चांगले नव्हते, पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलोला मागच्या मार्च महिन्यामध्ये. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, ह्या वर्षी पौर्णिमा व्हाईट शेवंती लावली नाही. आता चालू मध्ये तुम्ही दर पाहिले पौर्णिमाचे शंभर प्लस दर आहेत, शंभर एकशे दहा एकशे वीस एकशे चाळीस पर्यंत अगदी चांगल्या क्वालिटीच्या शेवंतीला दर आहेत. आणि त्याचा दराचा परिणाम असा झाला की शेवंतीचे मार्केट वाढल्यामुळे आपोआपच मार्केटमध्ये झेंडू सुद्धा आवक कमी झालेली आहे आणि शेवंती सुद्धा आवक कमी आहे, त्यामुळे मार्केटमध्ये झेंडूचे बाजारभाव आहेत, बाजारभाव शंभर प्लस झालेले आहेत. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची तुम्ही हमखास झेंडूची लागवड करू शकता. त्यामुळे तुम्हाला जास्त दर नाही, मी म्हणत नाही तुम्हाला ऐंशी शंभर दर आहे, पण चाळीस पन्नासने आरामशीर झेंडू तुमचा विकला जाणार आहे. आणि दुसरं, जर तुम्हाला बिगर हंगामी शेवंतीची लागवड करायची असेल तर बिगर हंगामी सुद्धा तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. त्यामध्ये तुमचा व्हरायटी आहे, त्यामुळे भाग्यश्री व्हाईट तुम्ही लाईटीवर ला भाग्यश्री व्हाईट लावू शकता किंवा तुम्ही ऐश्वर्या येलो सुद्धा तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. आणि जर तुम्हाला बिगर हंगामी शेवंतीची लागवड करायची असेल तर तुम्ही ती पंधरा फेब्रुवारी नंतर तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. आता ह्या झालं बाबा झेंडू सुद्धा तुम्ही लाग-, लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, बिगर हंगामी शेवंतीची लागवड करू शकता. बरेच शेतकरी विचारतात आम्हाला कापरीची लागवड करायची. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापरीचे बाजारभाव पाहिले तर कापरीचे बाजारभाव जास्त कमी होत नाही. मध्ये एकदा सात आठ दिवस कमी झाले, पण तुम्हाला श्रावणमध्ये सुद्धा कापरीचे बाजारभाव चांगले होते, गणपतीमध्ये सुद्धा कापरीचे बाजारभाव बरे होते. आणि मग आता माग आता चालू मध्ये सुद्धा शंभर प्लस कापरी विकते. म्हणजे कापरी एक पीक चांगलं आहे. जसं मी मध्ये सांगितलं होतं की बाबा जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव ह्या वर्षी बिजली सुद्धा चांगली होती. म्हणजे तुम्हाला जर आता लागवड करायची असेल तुम्ही बिजली सुद्धा लागवड करू शकता. आता मी बिजलीचा कालच व्हिडिओ बनवला, तुम्ही आमच्या <clears throat> मेमाणे कृषीदीप या युट्यूबला जाऊन तुम्ही पाहू शकता, चॅनलवर उपलब्ध व्हिडिओ. तुम्ही कापरी सुद्धा कापरी सुद्धा तुम्ही ला लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही ऍस्टर सुद्धा लागवड करू शकता. बरेच शेतकऱ्यांना ऍस्टरची लागवड करायची, ऍस्टर सुद्धा बाजारभाव एक पंधरा तीन आठवडे पडले होते, पण आता ऍस्टरचे बाजारभाव सुद्धा चांगले. शेतकरी मित्रांनो, ऍस्टरच्या लागवडी खूप कमी आहेत आता. तुम्ही ऍस्टर सुद्धा लागवू शकता, जेणेकरून काय होईल की तुम्हाला तुम्हाला दोन रुपये चांगले भेटतील. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाची सुद्धा लागवड करायची, थंडी संपल्यानंतर तुम्ही सुद्धा जानेवारी फेब्रुवारी नंतर सुद्धा तुम्ही गुलाबाची लागवडी करू शकता. म्हणजे जे शेतकऱ्यांना आता लागवडी करायच्या डिसेंबरमध्ये, तर तुम्ही झेंडू लागवड करू शकता, ऍस्टरची लागवड करू शकता, बिजली आहे, कापरी आहे, बिगर हंगामी शेवंती आहे, शेवंतीमध्ये तुम्ही व्हरायट्या सांगितल्या त्या तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, फुलशेतीविषयी किंवा कोणतं पीक कधी लावायचं किंवा त्याविषयी तुम्ही अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.